पॉंडिचेरी मधले असलेले डच छत्रपती शिवराय आणि कुतुबशाह यांच्या भेटीच्या संदर्भामध्ये एक उल्लेख करतात आणि खूप महत्वाचा उल्लेख आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये या संदर्भामध्ये खूप कमी माहिती मिळते. छत्रपती शिवरायांनी अफजल खानाला प्रतापगडाच्या पायथ्याशी ज्या पद्धतीने ठार केलं, ही संपूर्ण देशात नाही तर जगात घडलेली घटना होती आणि गोलकोंडाच्या कुतुबशहाला या संदर्भात माहिती होती. छत्रपती शिवराय ज्या ज्या वेळेस कुतुबशहाला भेटायला आले, तर कुतुबशहाच्या मनामध्ये अफजल खानाच्या संदर्भामध्ये घडलेली घटना मनात होती की छत्रपती शिवराय ज्यांची भेट घेतात त्यांना ठार करण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. मित्रांनो, डच आपल्या पत्रात लिहिता की छत्रपती शिवरायांना भेटण्यासाठी कुतुबशहाने पहिली अट घेतली की तुम्ही मला भेटायला येणार तेव्हा तुमचं असलेलं सैन्य हे या किल्ल्याच्या बाहेर काही अंतरावर असेल आणि तुम्ही एकटे मला भेटायला येणार. डचाने त्या पत्रामध्ये उल्लेख केला की कुतुबशाह आणि छत्रपती शिवरायांची भेट ज्या महलमध्ये झाली, त्या महलमध्ये बसताना सुद्धा कुतुबशाह आणि छत्रपती शिवराय या दोघांमध्ये 15 फुटाचं अंतर ठेवलं होतं. कुतुबशहाला एवढी भीती छत्रपती शिवरायांची होती. परंतु डच असं लिहितो की ही दोघांची भेट घडत असताना त्या महलाच्या भोवती छत्रपती शिवरायांच्या 20,000 सैन्याने असा वेढा घातला की ते कुतुबशहाला सुद्धा समजलं नाही. आणि डच त्याच्या पत्रात लिहितो की इतक्या शांततेत ते वेढा घातला गेला की माशीने पंख फडकवा आणि त्याचा आवाज सुद्धा ऐकायला यावा, इतक्या शांततेत 20 ते 25 हजारच्या सैन्याने त्या महलाला भेट घातली. या गोलकोंड्याच्या किल्ल्यामध्ये तो महल कुठे आहे ते मला माहित नाही, परंतु डचाने त्या पत्रामध्ये जेव्हा तो उल्लेख केला, याचा अर्थ छत्रपती शिवराय आणि कुतुबशहाची भेट जेव्हा झाली तेव्हा छत्रपती शिवरायांनी तलवारीचा आणि ताकदीचा वापर न करता कुतुबशहाचं मन जिंकलं आणि कुतुबशहाला दाखवून दिलं की महाराष्ट्राचं हे स्वराज्य हे जनहितासाठी आहे. आणि दक्षिणेकडे असलेली कुतुबशाही असेल किंवा आदिलशाही असेल, या सगळ्या दक्षिणे असलेल्या शाहींनी औरंगजेबाच्या दक्षिण दिग्विजयाला, औरंगजेबाच्या दक्षिण जिंकण्याच्या असलेल्या मोहिमेला या तिघशाहींनी एकत्र येऊन दक्षिणेतली असलेली सत्ता स्थापित ठेवावी असं छत्रपती शिवरायांच्या मनात होतं. आणि मित्रांनो, दक्षिण दिग्विजय करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि ह्या गोलकोंड्याच्या किल्ल्यामध्ये जो तह झाला, या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना 1 लक्ष होन आणि 1 लाखा सैन्याचं मदत कुतुबशहाने मान्य केली आणि छत्रपती शिवराय इथून जिंजीपर्यंत गेले आणि मराठा साम्राज्य हे दिल्ली जिंजीपर्यंत वाढलं. हा महत्वाचा इतिहास या गोलकोंड्याच्या किल्ल्यामध्ये झालेला आहे.